नमस्कार, RadhaKrishna Marathi Vlogsमध्ये मी जयश्री पवार आपल्या सगळ्यांना अगदी मनापासून खूप खूप स्वागत करत आहे. सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि आता आम्ही दूध काढायची वेळेस घरातून बाहेर पडलोय आणि लवकरच मळ्यात पोहोचू. आणि आमच्याकडं लोड शेडिंग असल्यामुळं लाईट जाणार आहे थोड्याच वेळात, तर हौद भरून घ्यायचा आहेत पाण्याने, कारण एकदा हौद भरला म्हणजे दिवसभर आमचं काम होऊन जातं. आणि सकाळच्या वेळेस जर नाही भरला तर दिवसभर पाण्याचे हाल होतील जनावरांचे आणि दुसऱ्या दिवशीपर्यंत हे पाणी जातं. तर योगेशने तिकडनं पाईप जोडलेला आहे. आता आपण तर पाईपलाईन जोडली त्यांनी, आता तिकडनं मोटर चालू करून, कारण ह्या विहिरीला एवढं पाणी नाही, तिकडनं जोडन. आणि आम्ही चारा कुट्टी केलं त्याचं ट्रॅक्टर पण इथंच पडेल, कारण अजून कुट्टी बाकी आहे. मुरघास बनवायची प्रक्रिया अजून सुरू आहे आमची. आणि एक ट्रॅक्टरमध्ये चार बोत भरलेत. किती पण खा आता दणकावून अजून गाई वाढवा तरी पण काही प्रॉब्लेम नाही. आणि ह्या चारा साठवून ठेवल्यामुळं आपण अजून गाई वाढवू शकतो, आपल्याकडे दुधाचं भंडार होणार आता. तर ह्या सगळ्या गोष्टी खूप छान होणार. मी म्हटलं ना पाईप चालू करा, केली मोटर चालू केली. आता तिकडनं आता हौद भरून घेऊया, कारण लोडशेड एकदा जर लाईट गेली ना तर उद्या सकाळी संध्याकाळी येते, त्यामुळं आपण भरून घेऊया. हे बघा इकडं हौदात पडतंय, तिकडनं विहिरीत पडतायत आणि मोटर चालू केली तिकडनं. किती कुटाणे असतात ना, पण मस्त वाटतं सकाळी, कारण एकदा जर हे रुटीन बिघडलं तर बिघडलं दिवसभराचा. चला हौद पण भरलाय. आ मावशीने मला आंबाड्याची भाजी सांगितली, सकाळी सकाळी जाऊन घेऊन यायची का, परत विसरून जाऊ दुधाच्या चक्करमध्ये. तर तिकडे जाऊया, आंबाड्याची भाजी फार आवडते आणि आहे पण छान झाड आमचं, तर तिकडे जाऊया आता आपण.
कढीपत्त्याचं पण एकदम भारी झाड आहे आमचं, घराजवळच आहे. पण आम्ही इथून घर लवकर पा वावरातून अं, पुन्हा गावात गेलो. आता चला आंबाड्याची भाजी घेऊन येऊया आपण. टोपल्यामध्ये भ- तोडून आणूया. पण इतकं गारवार आहे, सारखं सारखं रुमाल बांधावं वाटतंय, कारण एकदा जर सकाळचं गारवार कानाच्या पडद्याला लागलं ना, लय थंडी वाजते. आधीच आमच्याकडं सगळ्यांना सर्दी झालेली आहे, मीच वाचलेली आहे, पण मी थोडीशी काय आली होती, मला पण ताप, पण आता बरं. तर आपण खाण्यासाठी इथं आंबाडीचे झाडं लावलेले आहे चार पाच, इतके मस्त आहेत ना ते. पटापट तोडून घ्यायची आहेत, कारण लवकर जायचे तिथून. आणि इकडं भेंड्या पण आहेत, त्या पण तोडून घेऊया मस्त ताज्या ताज्या कवळ्या कवळ्या सकाळी सकाळी. आणि ताजी भाजी तर बनवून आणि बाजरीच्या दाण्यासोबत बनवतो तिला आम्ही, खूप छान लागते मग पटकन. आणि मी तर तोडली आहेत आंबाड्याची भाजी, थोडी पालक, चवळी, भेंडी आणि अं, चवळी, बस एवढंच आहे आंबाड्याची भाजी, चार आयटम. तर आणि आता सूर्य पण हळूहळू डोंगराच्या क ह्याच्यातून असा हळू डोंगराच्या कुशीतून उगेल आता. आणि तोपर्यंत आप आणि आम्ही गोबी जी लावली होती ना, ती खूप किडा पडला होता पाकुळी, पण आता जरा बरी वाटतीये, लवकरच सुधरून जाईन आता. तर छान वाटतं ना मग. हम्म.
हिरवा चारा, सुका चारा, त्यासोबत हे असे खाद्य पण लागतात जनावरांना, कारण आता वरच्या याची पण खूप गरज आहे. तर तो पण. आणि आम्ही हे पी गहू जे गहू आणि बाजरी ते काढून ठेवत असतो, थोडंसं भरडा, तर चंदी म्हणतो आपण त्याला, ती पण तर असेच काढून ठेवलेले आहेत गिरणीमधनं. तर आता हे सगळं मी टाकून घेतलं एका एका मापाचं, कारण ज्याचा ज्याचा आहार जसा घरात असतो ना तसाच जनावरांचा पण असतो वेगळा वेगळा. तर त्याच्यासाठी प्रत्येकासाठी जेवढं पाहिजे तेवढं, आणि ते प प्रत्येक शेतकऱ्याला कळत असतं की कोणत्याला कितीची गरज आहे, त्यामुळं त्या सगळ्या गोष्टी ऑटोमॅटिकली घडतात. तसं आता हे आपण घेऊन जाऊया.
तर आपले नंद्याला गुड मॉर्निंग सकाळी सकाळी. इकडं काढून घ्यायचेत आता मोकळ्या हवेमध्ये आणि मोकळ्या जागेत.
ते चांगलं गोळा करून.
अरे जेवढं होतील तेवढं बोल. जेवढं होईल.
बंद कर, बंद कर. ताजी ताजी कुट्टी नंतर खाता. एक सेपरेट सेपरेट टपलं.
ज तशी आपली श- घरामध्ये साफसफाई चालते तशीच गोठ्यामध्ये पण साफसफाई असते. आणि असं म्हणतात ना, हात फिरे तिथे लक्ष्मी फिरे, म्हणजे साफसफाई स्वच्छता जिथं आ- असते तिथं आरोग्य, धनसंपत्ती सगळं ॲटोमॅटिकली येतं. आणि यांना पण फार गरजेचं असतं. आता हे सगळं उचलून बाहेर फेकायचं आणि नंतर यांना बाहेर बांधायचं मोकळ्या हवेमध्ये. तर असं आमचं सकाळचं काम रुटीन सुरू होतं. तर आता एकदा स- आ- आवरून सनी दूध काढून घेतल्यानंतर पुढचं यांना बाहेर नेऊन बांधायचं. मग बाहेर पण छान जागा आहेत आमची.
तर म्हणतात ना, झाडू फिरे लक्ष्मी फिरे. तर बघा आता साफसुथरं झालंय सगळं आणि त्यांना एक एक टोपलं कुट्टी पण टाकली. दिवसभर पाहायचं काम नाही आता. आता दूध काढून घ्यायचं आणि नंतर त्यांना बाहेर मोकळ्या हवेत नेऊन बांधायचं, म्हणजे सगळं सकाळचं काम संपलं.
आणि साफसफाईनंतर जे आपण त्यांच्यासाठी खाद्य काढून ठेवलं होतं ते आता त्यांच्या चाऱ्यामध्ये मिक्स करून टाकायचे आहेत.
थोडी ती खटकन खाते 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 इकडे उडी.
इकडं कुट्टी पण टाकली होती योगेशने त्यांना.
हा ते
आणि आता हे खायला दिलं की दूध काढून घ्यायचं. सकाळी एकदम फ्रेश वातावरणामध्ये एकदम साफसफाई सगळं सगळं आवरलं आहे आपलं आता.
तर त्यांचं खाद्य त्यांना टाकलंय, मस्त ताव मारायचं काम सुरू आहे. सकाळी सकाळी ब्रेकफास्ट. आणि आमच्या नंद्याचं तर लय भारी प्रोग्राम सुरू आहे इकडं बघा. हाय नंद्या. <laughs> सगळं झालं, आता साफसुथरं झालंय, त्यांना चारा पाणी पण केलंय सकाळी सकाळी मस्त. आणि आता सगळ्यात शेवटी दूध काढायचेत आणि दूध आमचं डेअरीवर जाणार आहेत. अमूलची डेअरी गावातच आहे, तर त्यामुळं आमचं काम खूप सोपं झालंय. आता योगेशनी दूध काढायला सुरुवात केलेली आहे. आमचं फास्ट आणि ती लगेच.
आणि सगळं आवडल्यानंतर धारा काढायचं काम सुरू झालं. दोन गाई आहेत आमच्या आणि दोन्ही दूध देतात. तर डेअरीला दूध जात होते. तर आता दूध झाल्यानंतर बाकीचं काय करायचं आता, आणि सकाळ असो की संध्याकाळ असो आम्ही घरी जाताना भाजीपाला वगैरे घेऊन जातो, ते पण बघूया आपण पुढे. तुम्ही तोपर्यंत रिअल मिल्किंगचा आवाज ऐका धार काढण्याचा. आणि पटापट दूध काढून झालंय आपलं आता. आणि त्यानंतर हे दूध घेऊन गावाकडे जायचे. आणि आता बघा दुसरं वासरू सोडले, कसं धावत पळत येतंय गाईचं वासरू. आता ते इकडे दिस गेलं ते गाय.
कमान ए येड्या इकडे. सगळं एकाच वेळेत प्रोग्राम सुरू असतो आमच्या गोठ्यामध्ये. इकडे दूध पाजायचं, इकडे गायचं जायचं आणि इतके झटके मारतो ना तो. आणि आमच्या शेतामध्ये आम्ही खूप सगळे झाडं लावले होते. हजार मोगऱ्याचे पण आहेत बघा, सुंदर सुंदर फुलं, आणि चांदणी पाठाचे पण आहेत. हे पण फुलं तोडून घेऊया, कारण गावामध्ये गेल्यावर पूजेला कामात येणार आहेत आपल्याला. आणि जास्वंदाचे भरपूर आहेत, सगळ्या प्रकारचे फुलं आहेत, ते पण घेऊया पूजेसाठी. आणि पहिले कसं होतं, घरातून बाहेर निघलं का लगेच तोडून वाहता यायच्या. आता सकाळचे कामं निपटायला आलो की तेव्हा तोडून न्यायचे.
सांडल.
टाकूया भरले.
तर सकाळचं आमचं सगळं काम आवरलेलं आहे. दूध पण आमच्या हातात कॅनी रेडी आहेत. आता गाडीवर बसून घेऊन जाणार आम्ही गावामध्ये. योगेश दूध टाकणार आणि मी माझं घरात काम करणार. तर अशा पद्धतीने आपलं आवरलं आहे सगळं आता. तर आजचा व्हिडिओ आपण इथं थांबूया. आवडला तर लाईक नक्की करा. चॅनलवर पहिल्या वेळेस आला असाल तर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत राधे राधे.